तर मित्रांनो, आता केरळमधील Alleppey या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण हाऊस बोट घेतलेली आहे. सेम हाऊस बोट तुम्हाला इथे पाठीमागे पण बघायला भेटेल. येस, तुम्हाला दाखवतो, वेट करा एक सेकंड. आणि त्याचबरोबर इथे आम्हाला आल्या आल्या welcome drink म्हणून लिंबू पाणी दिलेलं आहे आणि बाजूने बघा एक बोट चाललेली आहे. येस, सेम अशाच पद्धतीची आपली देखील बोट आहे. या बोटमध्ये आतमध्ये काय काय आहे ते सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे. मस्त पहिल्यांदा इथं सोफा सेट आहे आणि विशेष म्हणजे फक्त आणि फक्त 2 बेडरूम आहेत आणि आम्ही 2 कपल आहेत. सगळ्यांची अतिशय सुंदर अशी व्यवस्था झालेली आहे. तुम्हाला मी बेडरूम पण दाखवतो. येस, तर हे आहे आपलं बेडरूम. म्हणजे आता हा बाहेरचा व्ह्यू आहे, समोरच खिडकी आहे पण काच आहे त्याला, हे बघा. आणि हा आहे आपला बेडरूम. हा बेडरूम मध्ये आपण बघितलं की हा बेड, इथे सोफा सेट, वरती फॅन, AC आणि त्याचबरोबर इकडे टॉयलेट वगैरे, या बाथरूम वगैरे सगळं व्यवस्थित आहे. आणि सुंदर असे ही झाली एकंदरीत हाऊस बोटची सफर. यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला बघायचं आहे खरं तर आपण टेरिस पण आहे इथे, सेम दुसरी रूम आहे, इथे यांचं किचन आहे. अण्णा, ओके, thank you. आणि आपण आता वरती जातोय, त्या सीड्यांवरनं वरती चढतोय. खरं तर मी फ्रंट कॅमेऱ्याने सगळं दाखवतो. आणि इथे आल्यानंतर आता आपण टेरिसवर आलोय. टेरिसवर आल्यानंतर हा व्ह्यू आहे संपूर्ण बोटीचा आणि छोटा स्विमिंग पूल पण आहे, परंतु आता त्याच्यात पाणी नाहीये. आणि बाजूलाच आपल्याला बघायला भेटतोय, मला वाटतं छोटंसं कॅनल आहे त्याच्यातनं सगळ्या बोट्स निघून जात आहे. तुम्हाला सर्वांना मी बोटीची सफर घडवली, पण खरं तर माझ्यासोबत आता मयूर सर बाहेर गेले वाटतं, टेरिसवर गेले. या दोघी जणी आहेत, माधुरी आणि मृणाल मॅडम पण आहेत. लिंबू पाणीचा टेस्ट कसं काय?
एकदम मस्त.
नाईस, छान आहे welcome drink. आणि आत्ताचा हा ब्लॉग मी इथेच थांबवणार आहे, कारण नंतर काय काय बघणार आहे काय हे हाऊस बोटचा कंटिन्यू एक ब्लॉग करूयात आपण. त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगेल हाऊस बोट कशा पद्धतीने आहे. ये अन्ना है आपका चेटा, आपका नाम क्या है? आपका नाम?
Tommy.
Tommy.
Yes.
Tommy Fernandes.
<laughs> No.
हाँ? तो Tommy D'Souza.
Tommy captain.
Tommy captain.
Yeah.
या तो कैप्टन साहब है हमारे साथ और ये हमको सब पूरा घुमाने वाले हैं. म्हणजे आता कॅप्टन आपल्याला सगळा फिरवणार आहे.
संध्याकाळच्या वेळेस इथे अशा पद्धतीचा पकोडे वगैरे, चाय, कॉफी वगैरे भेटते. आपण बघितलं मगाशीच एंट्री केली, आपल्याला एंट्री केल्यानंतर लिंबू सरबत आणि आता चाय पकोडे वगैरे. नंतर थोड्या वेळामध्ये आपल्याला जेवणाचं पण असेल. त्याचबरोबर रात्री डीजे नाईट वगैरे या सगळ्या गोष्टी असतात. आणि यानंतर फुल ऑन डान्स केला आणि आता रात्रीच्या जेवणाची वेळ झालेली आहे. तर जेवणामध्ये यांना व्हेजसाठी भेंडी आहे, पनीर मसाला आहे, त्याच्यानंतर डाळ भात, त्याच्यानंतर चपाती आणि मला चिकन आहे आणि त्यानंतर इथला स्पेशल फिश आहे, काहीतरी त्याचं नाव नाही आठवत आहे, पण इथला स्पेशल आहे तो. चालेल, अशा पद्धतीचं जेवण आहे.
या बोटीचं एका रात्रीचं भाडं साधारण 6 ते 7 हजार रुपये असतं आणि जेवणाचे वेगळे पैसे घेतात. तुम्ही माझा हा संपूर्ण व्हिडिओ बघितला आणि या व्हिडिओला प्रेम दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे आभार.